ओम शांती. Satvik pakwanमध्ये तुम्हा मंडळींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. केक कुणाला आवडत नाही? लहान मोठ्यांसहित सगळ्यांना आवडतो. तुम्हाला केक आवडतो का नाही हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. केक म्हटलं की आपल्याला वाटतं आपल्याकडे ओव्हन असायला हवं, त्यामध्येच अशा पद्धतीचा जाळीदार आणि हलका लाईटवेट केक बनवू शकतो, पण असं अजिबात नाही. तुम्ही केक बनवता तेव्हा त्याला जाळी पडत नाही किंवा तो मध्येच दबल्या जातो, चेमला जातो किंवा तो हार्ड होतो. असं तुमच्यासोबत कधी घडतं का? हा व्हिडिओ पाहिल्यास तुमच्या या सगळ्या समस्यांची उत्तरं यामध्ये मिळतील, म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. सगळं साहित्य आपल्याला चाळून घ्यायचं, म्हणून मी एक चाळणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 कप मैदा घालून घेते. हा कप 125 ग्राम मैदा बसतो, म्हणजे 250 ग्राम मी या ठिकाणी मैदा घेते. पहिल्यांदा आपल्याला केकचं प्रीमिक्स बनवून घ्यायचं. हे प्रीमिक्स आपण बनवून ठेवलं की आपल्याला कोणत्याही वेळी केक बनवता येतो. आणि आता यामध्ये घालून घ्यायची 1 कप साखरेची पावडर. साखर घ्यायची आणि ती मिक्सरमधून काढायची. अगदी फुल कप घेतलेली आहे ही साखर. दाखवण्याच्या आधी थोडीशी पिठामध्ये पडलेली होती. हे सगळे सुके इन्ग्रेडियंट्स आपल्याला यामध्ये आता घालून घ्यायचे. केक बनवतानाची महत्त्वाची टिप्स म्हणजे हे सगळे इन्ग्रेडियंट्स नॉर्मल तापमानात असावेत, फ्रीजमधून लगेच काढून वापरायचं नाही. आणि आता यामध्ये घालून घेतलेला आहे 3/4 कप मिल्क पावडर. आणि आता यामध्ये 1 टीस्पून खायचा सोडा घालायचा आणि 2 टीस्पून बेकिंग पावडर. लक्षात घ्या, 1 टीस्पून सोडा घातलेला आहे आणि 2 टीस्पून बेकिंग पावडर घालून घ्यायचं. 2 कप मैदा आणि त्यासाठी 1 टीस्पून खायचा सोडा आणि 2 टीस्पून बेकिंग पावडर. आणि केक छान पांढरा शुभ्र बनण्यासाठी त्यामध्ये 2 टीस्पून कॉर्नफ्लोअर घालायचं. कॉर्नफ्लोअर मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतं आणि ते स्वस्त देखील असतं. आणि आता हे सगळं आपण चाळून घेऊयात. हे झालेलं आहे आपलं केकचं प्रीमिक्स तयार.
आता हे केकचं प्रीमिक्स घेऊन आपण कधीही केक बनवू शकतो. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवून द्यायचं. पण हे पीठ टिकतं म्हणजे 1 महिन्यापेक्षा जास्त ठेवायचं असं अजिबात नाही. केकची पावडर आपली बनवून झालेली आहे. सगळी चांगली मिक्स करून घ्यायची. या पावडरपासून मी 2 केक बनवणार आहे. एक केक आपल्याला गॅसवर भाजायचा आहे आणि एक केक मी मायक्रो ओव्हनमध्ये भाजणार आहे. आता या ठिकाणी केक टेनला मी ऑइल लावून घेतलेला आहे. केक टेनच्या तळाशी एक बटर पेपर टाकून घ्यायचा. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बटर पेपरची या पद्धतीनं घडी घालायची आणि केक टेनच्या मधोमध मागच्या बाजूने त्याचं मोजमाप घ्यायचं आणि कैचीने व्यवस्थित कापून घ्यायचं. इथे मी दोन्ही केक टेन बनवून ठेवले. केकचं सामानाच्या प्रमाणाची यादी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते चेक करा. आता हे ठेवूयात बाजूला. आपल्याला केकचे बॅटर बनवण्याआधी एक जाड बुडाची कढई किंवा पातेलं घ्यायचे. गॅस मीडियम फ्लेमला ठेवायचा आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. 7 ते 8 मिनिटांसाठी कढई झाकून ठेवायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. कढई प्रीहीट होते तेवढ्या वेळात आपल्याला केकचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये आता केकचं जे काही प्रीमिक्स आपण बनवून ठेवलेलं आहे ते घ्यायचं. मी गॅसची फ्लेम लो मीडियम केलेली आहे आणि आपल्याला जेवढा केक बनवायचा आहे त्या हिशोबाने हे प्रीमिक्स घ्यायचं. या ठिकाणी मी 1 कप प्रीमिक्स घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला फक्त 2च जिन्नस घालायचे आहेत, बाकीचे सगळे जिन्नस आपण आधीच घातलेले आहेत. आणि ते म्हणजे यामध्ये 1 पळी व्हेजिटेबल ऑइल घालून घ्यायचं आणि अजून एक महत्त्वाचं जिन्नस घालायचं आहे ते म्हणजे इसेन्स. व्हॅनिला स्पॉन्ज असल्यामुळे यामध्ये 3 ते 4 थेंब घालावे लागेल व्हॅनिला इसेन्स. आणि आता पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं घालत हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं. गुठळ्या होऊ नयेत हे लक्षात ठेवायचं. बॅटर बनवण्यासाठी साधं पाणी घ्यायचं आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत एका व्हिस्करच्या मदतीने मी हे बॅटर बनवून घेते. या ठिकाणी अजून एक टिप्स म्हणजे हे बॅटर बनवत असताना त्याला ओव्हर फेटल्या जाऊ नये.
पाहू शकता, आता हे बॅटर चांगलं मिक्स झालेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी देखील तुम्ही पाहत आहात या ठिकाणी. केकचं बॅटर ओव्हर फेटण्यात आलं की केक खूप गच्च होतो, फ्लफी होत नाही आणि त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं ठेवायची आहे. स्पॅच्युलाने त्याला कट फोल्डमध्ये एक 10 ते 12 सेकंदासाठी मिक्स करून घ्यायचं. सगळं एका ठिकाणी आणलं की जो केक टेन आपण बनवून ठेवलेला आहे त्यामध्ये हे बॅटर सगळं ओतून घ्यायचं. कढई देखील प्रीहीट झालेली आहे, 8 मिनिट झालेले आहेत. हे बॅटर ओतून घेतलं आणि आता या ठिकाणी बॅटर ओतून झालं की आपल्याला हा केक टेन जो आहे थोडासा आपटून घ्यायचा, म्हणजे आपल्याला यामध्ये असलेली हवा काढून घ्यायची. लगेच ताबडतोब आपल्याला प्रीहीट झालेल्या कढईमध्ये हा केक टेन केक बेकिंगसाठी ठेवून द्यायचा आहे. कढई छान तापलेली आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवून हे केक टेन मी ठेवून देते. आणि बेक होण्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला लो मीडियमच ठेवायची आहे. आता कढईला चांगलं झाकण लावून ठेवायचं. आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे हा केक भाजला की नाही हे पाहण्यासाठी पुन्हा पुन्हा उघडून पाहायचं नाही, म्हणजे बाहेरची हवा गेली तेव्हा हा केक आपला चपटा होतो. या ठिकाणी मी मोठ्या गॅसच्या शेगडीचा उपयोग केलेला आहे आणि गॅसची फ्लेम पाहू शकता लो मीडियम ठेवलेली आहे. आणि माझ्या किचनमध्ये केक भाजल्याचा स्मेल आलेला आहे. 19 मिनिटं झालेली आहेत आणि हा अंदाज मला परफेक्ट आहे, म्हणून मी उघडून पाहते केक भाजला की नाही. आणि पाहू शकता या ठिकाणी केक खूप मस्त भाजून झालेला आहे. आता हा भाजला की नाही ओळखण्यासाठी एक टूथपिक घ्यायची, अगदी शेवटपर्यंत टोचवायची आणि ती स्वच्छ निघाली की आपला केक भाजला. आणि थोडीशी ओली निघाल्यास अजून एखादा मिनिट त्याला भाजू द्यायचं. तुम्ही पाहताय जो भाग वरती आलेला आहे तो थोडासा उरलेला आहे आणि हे नॉर्मल आहे, याला काहीही होत नाही, म्हणजे केक बिघडलेला अजिबात नाही. केक केव्हा बिघडतो? जेव्हा ओव्हर फेटण्यात येतं प्रमाणामध्ये साहित्य नसतं, तापमानाचाही अंदाज नसतो आणि पुन्हा पुन्हा केक भाजला का नाही उघडून पाहतो, त्यावेळेस केकच्या ह्या समस्या येतात आणि त्या येऊ नयेत यासाठी मी या व्हिडिओमधून तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या उजव्या बाजूला सबस्क्राईब असं लिहून आलेलं आहे, त्याला क्लिक करा म्हणजे बेल आयकॉन येईल आणि बेल आयकॉन आल्यास ती सुद्धा क्लिक करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील. आणि या ठिकाणी पाहू शकता हा स्पॉन्ज किती मस्त झालेला आहे, अगदी फ्लफी फ्लफी झालेला आहे. जाळी सुद्धा किती सुंदर पडलेली आहे, आतमध्ये सुद्धा जाळी पाहू शकता. आपण काही केलं आणि ते खूप छान झालं की किती आनंद होतो, मस्त झालेला आहे. आणि हा आहे ओव्हनमध्ये भाजलेला केक. व्हिडिओची लेंथ जास्त होईल यासाठी मी ओव्हनमध्ये भाजत असताना शॉर्ट्स घेतले नाही किंवा ते व्हिडिओमध्ये टाकलेले नाहीयेत, पण तुम्ही पाहू शकता दोन्हीही केक खूप मस्त झालेले आहेत. किती छान जाळी आलेली आहे. हा व्हॅनिला स्पॉन्ज या ठिकाणी माझा अगदी जाळीदार आणि हलका फुलका बनवून झालेला आहे. आतमध्ये देखील मस्त जाळी पडलेली आहे. या टिप्स फॉलो केल्या की तुमचा केकसुद्धा असाच बनतो आणि तो स्पॉन्ज देखील बेकरी स्टाईल झालेला आहे. आणि हाही केक पाहू शकता, तो दाखवते तुम्हाला, जो की मी ओव्हनमध्ये बेक केलेला आहे. किती मस्त झालेला आहे. इथे कुठलेही व्हिडिओ इफेक्ट मी देत नाही, जे नॅचरल आहे तेच तुमच्या पुढे मांडते. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असल्यास एक लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स टाका.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन मेनूसोबत Satvik pakwanमध्ये. Bye bye. Om Shanti.